मित्रांनो, चतुर्थ हिंदकेसरी तेजा आपल्या समोर. तर चला आता त्यांच्या मालकाशी संवाद साधूया. तर मित्रांनो बघा, तेजासोबत सवंगडी असतात ते. तर दादा नमस्कार. तर आज आपल्या नेरं पाटीवर आपला तेजा आणलाय, तर कसं वाटतं तुम्हाला?
काय चांगलं वाटतं, नियोजन पण चांगलं आहे आणि आज आपण पैरात दिलाय बैल.
अच्छा, हा का?
हा, पैरा एक झाकून आहे, एक आपला फक्त ते सांगून आहे.
पायरा कोण आहे? अच्छा, आता मागं शर्यत झाली तेव्हा काय कसं वाटतं तुम्हाला?
मागची शर्यत आपली झालेलीच होती, म्हणजे अंतरानं झालेली आणि मैत्रीपूर्ण झालेली शर्यत होती.
हां, मैत्रीपूर्व आता ही पण मैत्रीपूर्वकच आहे का?
हा, ही मैत्रीपूर्णच होईल शर्यत, कारण हो शर्यत जमल्या, पण हा आपण कसं पैऱ्याला बैल दिलाय.
जमले का ही शर्यत? अच्छा
आता मागची झालेली ती म्हणजे मित्रच होती, आपल्या मित्रांचीच होती समोरची जोड, त्याच्यामुळे काय एवढा हे नव्हतं.
अच्छा, म्हणजे मैत्रीपूर्वकच झाली.
हो,
तर आज होता ओले पाटी होती, ते ती कॅन्सल करून आज नेरे पाटी केली, त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
ते आता कसं नियोजन ज्यांचं त्यांचं राहतं, म्हणजे आपण आता ते आयोजकांच्या वरती आयोजकांचं हे, आपण फक्त बैल मालकानं कसं बैल मालकानं बैलच पळवावे फक्त.
हां बरोबर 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 आहे.
आयोजन नियोजन आपल्याला काय त्याच्याविषयी एवढं जास्त लक्ष न घालता आपण आपलं त्यांना सहकार्य करायचं, जिथं नियोजन तिथं पळायचं आपण.
हो बरोबर. आणि मग बैलाला खुराक वगैरे काय आहे?
कसं त्याच्या खुराकाची सगळी काळजी घेतली जाते, त्याचा वेळोवेळी सगळं टाइम टू टाइम आहे. आणि मुंबईत जरी तुम्ही आता बघताय, मुंबईत चाऱ्या पाण्याची थोडी प्रॉब्लेम असताना पण आम्ही बैलाला म्हणजे मक्याचा चारा आहे, सगळा वल्ला चारा आहे, आपल्या घराच्या बाजूला आपण मळ्यात त्याची मक्याची चाऱ्याची सोय केलेली
हो बरोबर. अच्छा, आणि दावणीला अजून किती बैल आहेत?
आहे. दावणीला तशी आपल्या तीन बैल आहेत, एक बारका वासुरा आहे पांढरा, एक छोटा तेजा आणि आपला मोठा तेजा.
अच्छा, नाव? अच्छा अच्छा, हां.
छोटा तेजा आता घाटावर गेलाय, मोठा आणि बारका वासुर इथे.
तर दादा एवढ्या कमी कालात आपल्या तेजाने एवढं मोठं नाव केला, तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय आणि काय सांगाल?
कसं आहे, तो एक साथ जुळून येणं महत्वाचं असते. बैल तयार करायला मेहनत आता घरचे घेतातच, किरण दादा असतील, मामा असतील आमचे, आणि सगळ्याच ग्रुप मित्रमंडळी पण तेवढीच महत्वाची आहे.
हो बरोबर
म्हणजे सगळे पोरं बघा, तेजाच्या बरोबर तो कुठं पण मैदानात गेला तर कमीत कमी आमचे पंचवीस तीस पोरं तरी असतात कमी बैलाबरोबर इथली, आणि घाटावली मग वेगळीच पोरं. मग ते सगळा साथ जुळून येणं आणि हे जी आणि आपले उदय दादा पाटील आहेत ओगलेवाडीचे, त्यांच्या ते गोट्या भाईची गाडी, मग ही गाडी ना नरमादी गाडी पळायची, आणि मग ह्या गाडीनं जवळजवळ मला वाटतं की घाटावरलं रेकॉर्डच म्हणजे ब्रेक केलं.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा,
ही गाडी म्हणजे कमी वेळात जास्त वेळ पळाली सुद्धा.
जरा बैल पण अग्रेसिव्ह आहे.
हो, नाही त्याला चालत नाही, म्हणजे साईडला त्याला उभं राहिलेलं चालत नाही.
अच्छा अच्छा,
आणि त्याची एक इतिहास म्हणायला म्हणजे हरकत नाही की त्या दोघांच्या त्या दोन जोडीचा सलग एकवीस वेळा गुलाल झाला. आणि त्या हा त्या चतुर्थ हिंद केसरी आपली दोन्ही जोडी झाली, म्हणजे हा चार वेळा हिंद केसरी आपण म्हणजे रितसर पळून झालो तीन ते.
सलग चतुर्थ हिंदकेसरी म्हणजे टोटल चार वाले हिंदकेसरी आपली जोडी. अच्छा अच्छा. तरी पण मित्रांनो पाहू शकता आपला तेजा चतुर्थ हिंदकेसरी देखील आहे. आणि ड्रायव्हर कोण होता त्या चतुर्थ हिंदकेसरीला?
ड्रायव्हर पहिल्यांदा भैया बसलेला, परत सोन्या, म्हणजे असं बदलून बदलून ड्रायव्हर बसले.
अच्छा, बदलून होतं का?
हा, भैया ड्रायव्हरनं पहिल्यांदा हिंद केसरी केला, त्याच्यानंतर सोन्या ड्रायव्हर आबाईच्या वाडीत त्यांच्या म्हणजे हाताखालचाच बैल आहे, सोन्याला बरोबर बैल पण पळतो आणि त्याला नियोजन पण माहिती आहे बैलाचं कसं करायचं काय, त्याच्या नियोजनात पण त्याच्या पळतो.
ठीक आहे. अच्छा अच्छा, हां बरोबर. हां का?
हा,
सुट्टी मेकर कोण आहे दादा?
सुट्टी मेकरांचं यांच्याकडे नियोजन असतं, म्हणजे आम्हीच असतो पोरं पोरं.
अच्छा, हां.
पण आता सुट्टीवर तेजाची काय अशी धमक असते? अग्रेसिव्ह असतो, शांत असतो?
सुट्टीला तो शांतच उभा राहतो तसं, पण खाली तळ जास्त असल्यामुळे कसं जबाबदार म्हणजे जिकरी जास्त सुट्टी त्याची, तळाला जास्त आहे त्याच्या, म्हणजे खालनं तो त्याला गळ्यात कुठला पण बैल असतो तो निघून जातो.
अच्छा. हम्म. निघून जातो, बरोबर.
त्याच्यामुळे सोडणाऱ्यानं थोडा जर लेट झाला ना तर बैल अंगावर येतो, त्याच्यामुळं सुट्टी मेकर त्याचा व्यवस्थितच लागतो आणि तेवढाच ड्रायव्हर, कारण त्याला हाणायचं म्हणजे कसं त्याला जेवढा म्हणजे समजा जर कमी त्याच्या कमी स्पीडचा बैल असता तर त्याला कट करायला लागतो वेळच्या वेळी, तर तो बैलाला ओव्हरलोड जातो जातो.
बरोबर बरोबर. हां. हो हो. आणि मग जेव्हा तेजा म्हणजे घाटावर जातो तर तिकडचं नियोजन कोण करतो?
ते बाबूदादा म्हणून आहेत आमचे, हा कुदेवाडीचे, हा ते करतात सगळं आपलं ते जे आपल्या अं, म्हणजे कासेगावच्या तिथंच आहे आपलं, हा टाग्या ग्रुप कुदेवाडीचे बाबूदादा म्हणून आहेत.
घाटावरचेच का? हां, बरोबर. अच्छा. आणि तेजा. अच्छा अच्छा, बाबू दादा का? आणि तेजाची खरेदी कुठून केली ती?
अं, खरेदीच काय आम्हाला एवढं माहित नाही, ते किरण दादा ओगलेवाडी उद्या दादांच्या दावणीच आहे.
अच्छा अच्छा.
हा
पुढच्या अड्ड्यात आपल्याला बकासुर आणि तेजा दिसणार का?
अं, तसं सांगता येणार नाही, आमचं चालू आहे म्हणजे मोहितचे आणि आमचे संबंध चांगले आहेत आणि आम्ही म्हणजे किरणदादांचे पण आमचं पण कायम कॉल असतो.
अच्छा. चांगले आहेत का? अच्छा
आता पुढच्या अड्ड्यात आमचा पायरा थोडा झाकूनच आहे, पण तेज आता उद्या जाईल घाटावर.
अच्छा. अच्छा.
हा उद्या तो आम्ही रात्री करणार आहे.
उद्या जाईल का? बरं, तेवीस तारखेला अड्डा आहे
तेवीसला आपण जो कराडला जे मोठं मैदान भरणार केवळमध्ये, तिथं तेजा पळताना तुम्हाला दिसेल.
केवळमध्ये. नक्की दिसेल का? तेव्हा पायरा पण झाकूनच असेल का?
हा मग आम्ही उद्याच बैल भरणार. हा पायरा पण झाकून आहे आणि नियोजन झालेलं आहे ते आपलं परफेक्ट.
अच्छा. तेजाला कुठल्या साईडून जास्त स्पीड असतो?
तसा स्पीड त्याला दोन्ही साईडनं पण आहे, तसा उजवीनं त्याला जास्त स्पीड, हा उजवीनं जास्त स्पीड.
दोन्ही. उजवीने जास्त आहे का? किती कांदे पहिले आहे पहिले?
तसा दोन्ही खांदे म्हणजे आतापर्यंत आतनं झालाय, पब्लिकनं तसं नाही.
आतनं पब्लिकने नाही.
हा तसं तेजाच्या गाडीला जास्त स्पीड मारला का नाही तुम्ही, तर तेजाची आणि मथुरची गाडी पळालेली त्या गाडीला जास्त स्पीड लागले.
हां. अच्छा.
मग त्या गाडीला अंतर त्या गाडीसारखं म्हणजे नाही झालं परत कधी तेजा तेवढं अंतर, हा ती तिन्ही फेर अंतरातच गाडी पळाली.
ते परत नाही का? ते तुम्ही काय? हा का? मग आता तुमची काय अजून इच्छा असेल आपल्या तेजाकडून?
इच्छा आता त्यांना सगळ्या इच्छा पूर्णच केल्यात, कारण आज एवढं नाव आहे ग्रुपचं आमचं सगळ्यांचं, ते त्यांनाच केलेलं आहे.
हां, बरोबर बरोबर.
आणि एस के ग्रुप चिखले पनवेल आणि टाग्या ग्रुप कुदेवाडी, म्हणजे हा असं दोन नावानेच बैल पोहतो.
ग्रुपचं नाव का आपल्या? हा का? हां.
आणि कसं आहे की त्यांना सगळ्यांचंच नाव केलं, म्हणजे घाटावर असताना बाबूबाई आमच्या सगळ्या पोरांचं आणि इकडं असताना मामांचं किरणदादांचं सगळ्या ग्रुपचं नाव त्यांना कधी खाली जाऊनच दिलं नाही. म्हणजे एखाद्या वेळेस समजा शर्तीत आम्हाला जर कधी म्हणजे नाराजी आले असेल तर तिथं पण असं अंतर म्हणावंसं नाही, घासूनच निकाल झालेला आहे, कारण तो त्याचा शंभर टक्के बेस्ट देतो.
अच्छा. हो हो. बरोबर बरोबर.
तुम्ही तडसर पाटीला जर बघितलं ना, आम्ही त्याच्या दोन बिनजोड खेळलो तडसर पाटीला.
अच्छा अच्छा.
आता मध्ये तडसरला एक सहा महिन्यापूर्वी सात सहा सात महिन्यापूर्वी झालेलं बिनजोडचं मैदान तिथं, मग तिथं पण त्यांना निकालात जर तुम्ही बघितलं ना तर पूर्ण बैल तो सगळा खांद्यावर घेऊन आलेला, म्हणजे हा हा एकटा तो गाडी ओढतो, म्हणजे त्याला निकालाला एवढं माहिती आहे की बाबा आता आपल्याला करायचंय काहीतरी असं.
मग हा का? म्हणजे एकट्याने गाडी अशी घेतली. करायचंय करायचं म्हणजे समजतो त्याला.
तो अर्ध्यात त्याला दिसलं ना, त्याला एकदा सूद दिसलं की तो म्हणजे येडाच होतो.
हा. म्हणजे सुतोर जास्तीच बोलतो.
आणि आता बी तुम्ही बघा, हा आता बी तुम्ही बघा की तो किती अग्रेसिव्ह आहे.
अच्छा, हो, अग्रेसिव्ह आहे बैल.
हा म्हणजे त्याला ती सवय आहे आणि तो चिडवाच आहे. आता तसा एक दोन माणसांच्या हातावर आहे, किरण दादांना पण तो काही नाही करत आणि बबलू दादा त्यांना पण काही नाही करत.
हा, अच्छा. हा.
बाकी मग तो सगळ्यांच्या अंगावर धावून जातोच, त्याला काही बी करत.
अच्छा अच्छा. <laughs> अग्रेसिव्ह आहे म्हणजे.
हा
तर आता जायला तिथं तुमच्या तुमच्या नंदीची चर्चा आहे, त्याबद्दल काय बोलाल?
चर्चा आता हे कसं लोकांचं प्रेम आहे आणि हे प्रेम असंच राहावं अशी आमची अपेक्षा आहे.
हो.
बैल काय बैल बैलांच्या जागेवर पळत राहतात. मालकांनी आणि मित्रमंडळींनी सुद्धा तेवढंच एकमेकांवर प्रेम असणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि तेजाच्या नंतर पण आपलं अं, म्हणजे घरी बैल तयार हे होतच राहतील. इथनं पुढे ही दावणीची जी ऐतिहासिक परंपरा इथनं मागं आमच्या म्हणजे सगळ्या सहकार्यांनी चालू ठेवलेली, ती इथनं पुढे पण तशीच चालू राहील. आता तेजाच्या नंतर त्याचा बारका भाव आता तो छोटा तेजा म्हणून चालू आहे. त्याने मुंबईला पण अं, सलग गुलाल केला आणि घाटावर पण आता तो चर्चेतच पळतो.
हो, बरोबर.
हा, त्याचं पण चालू आहे आता चांगलं ट्रेनिंग पण चालू आहे, सराव पण त्याचा तसाच चालू आहे. आणि तेजाच्या नंतर तेजासारखं म्हणजे तेजा एवढं म्हणता येणार नाही, पण तेजासारखं नाव तो करेल.
करेल करेल. तर दादा, आपण बरेचसे नंदीमध्ये बघितले असतील, पहिली त्याची शर्यत असेल ना तेव्हा कसं त्याचं पल बघायला लागतं, चाल बघायला लागते, तसं असेल तर मग सुरुवातीला तुम्ही कोणत्या नंदीपासून सुरुवात केली?
सुरुवात म्हणजे कशी झाली, सुरुवात आपल्या जुनी बैल आधी लय पळायची.
अच्छा.
आपल्याकडं भिंगी होता, परत हा,
भिंगी होती का? अच्छा, हे पण दादा तिथे.
सोन्या म्हणून बैल एक आपला पळायचा.
अच्छा.
मग हा मग त्या जुन्या बैलांनी नाव केलेलंच आहे, म्हणजे चिखलेगावचं नाव जुन्या आपल्या दावणीच्या बैलांनी केलेलंच आहे.
अच्छा अच्छा.
आणि त्याच्याबरोबर मग त्या त्यांच्या बैलांच्या पायावर पाय ठेवून तेजानं नाव तसं राखलं आणि त्याच्यानंतर बाकी सगळीच बैल मग आपली चालू आहेत.
हो, बरोबर. तर धन्यवाद, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आणि आजचं हे शर्यत पण तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण असेल. तर ठीक आहे, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.